दत्तगुरूचे ध्यान करा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्तगुरूचे ध्यान करा. मंत्रमुखाने म्हणा म्हणा, मंत्रमुखाने म्हणा म्हणा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
घ्या दर्शन, घ्या दर्शन.
दत्तगुरूचे ध्यान करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
शतजन्मांची नवलाई कळले गुरुविण कुणी नाही. आ शतजन्मांची नवलाई कळले गुरुविण कुणी नाही. अनसुयेच्या तपबले त्रयमूर्ती प्रगटून येई, त्रयमूर्ती प्रगटून येई, त्या सत्वाचा सूर धरा. दत्तगुरूचे ध्यान करा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्तगुरूचे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
झालं का दर्शन?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
बोला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा म्हणजेच श्री गुरु दत्तात्रेयांची जयंती. जे सर्व गुरूंचे गुरु आहेत असे सद्गुरू दत्तात्रेय महाराज यांची ही जयंती ज्ञानेश्वर नगर पाथर्डी फाटा दत्त मंदिर येथे मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आणि असंख्य भाविक देखील या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. अत्यंत पवित्र असं हे आमचं दत्त मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला ही दत्त जयंतीचा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. दुपारी 12 वाजता माध्यान्हकाळी ज्या ठिकाणी अनुसयेच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश आले होते.
बोला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा म्हणजेच श्री गुरु दत्तात्रेयांची जयंती. जे सर्व गुरूंचे गुरु आहेत असे सद्गुरू दत्तात्रेय महाराज यांची ही जयंती ज्ञानेश्वर नगर पाथर्डी फाटा दत्त मंदिर येथे मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आणि असंख्य भाविक देखील या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. अत्यंत पवित्र असं हे आमचं दत्त मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला ही दत्त जयंतीचा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. दुपारी 12 वाजता माध्यान्हकाळी ज्या ठिकाणी अनुसयेच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश आले होते आणि त्यांच्या अनुसयेच्या पतिव्रतपणामुळे त्यांचे बाळ होऊन त्यांचं श्री सद्गुरू दत्तात्रेयांच्या स्वरूपामध्ये अवतरण झालं आणि या ज्या दत्तगुरूंनी या जगाला पूर्णपणे सर्व गुरूंचं मार्गदर्शन केलं आणि सर्व विद्यांचं कलांचं देखील मार्गदर्शन केले आणि सर्व योग कलेचे देखील मार्गदर्शन केले, असे हे गुरु असलेले परात्पर सद्गुरू दत्तात्रेय यांना मी नमस्कार करतो. आणि सर्व भाविकांनी आजच्या दिवशी ज्ञानेश्वर नगर पाथर्डी फाटा या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्ताने प्रसादाचा लाभ घ्यावा आणि महाराजांचं दर्शन घ्यावं ही सगळ्यांना नम्र विनंती.
जोरात.
सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या ज्ञानेश्वर नगर पाथर्डी फाटा येथील दत्त मंदिराचा आज दत्त जयंतीचा महोत्सव आहे.
सालाबादप्रमाणे हा महोत्सव आमचा दरवर्षी
सालाबादप्रमाणे येथील सर्व दत्त भक्त
शुभेच्छा द्या.
शुभेच्छा.
दत्ता दिगंबरा दिगंबरा या हो या, दत्ता दिगंबरा दिगंबरा या हो या. भजनामध्ये दत्तगुरूंच्या रंगून जाऊया, भजनामध्ये दत्तगुरूंच्या रंगून जाऊया.
दत्ता दिगंबरा या हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो, सावळ्या मला भेट.